समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
परिणीता सोशल फाउंडेशनच्या वतीने नवीन वर्ष व मकर संक्रांतीच्यासाठी स्पेशल पनवेल एक्झिबिशन भरवण्यात आलं होतं. या एक्झिबिशनला मुंबई, ठाणे, पालघर आणि पनवेल परिसरातील व्यावसायिकांनी आपली दुकानं लावली होती. त्या या कार्यक्रमाला संगीतकार गायिका पूनम ठाकूर तसेच महिला आघाडीच्या कामोठ्या अध्यक्ष सुलक्षणा जगदाळे, युवा लीडर बीजेपीचे शुभम पाटील, परिणीता सोशल फाउंडेशनचे संचालक प्रशांत सागवेकर, संचालिका साक्षी सागवेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
खरं तर अशा टाईपचे एक्झिबिशन महिलांसाठी जे आहेत, तर छोटे मोठे का होईना असे एक्झिबिशन भरलेच पाहिजेत. आणि साक्षी मॅडम म्हणजे परिणीता फाउंडेशनचं जे काय आहे, उल्लेखनीय कार्य आहे हे आणि कौतुकास्पद आहे की सर्व महिलांना म्हणजे असं ठराविक स्टॉल आहेत, असं नाही आहे की खूप जास्त गर्दी आणि काय, पण ते जे ठराविक स्टॉलमध्ये असं हवं ते म्हणजे मोजक्याच वस्तूंचं व्यवस्थित रूपांतर केलेलं आहे, ते खूप छान वाटलं मला ते बघून. खरं तर महिला कुठल्याच क्षेत्रामध्ये आजकाल कमी नाही आहेत, सगळ्याच क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी महिला आज घेत आहेत आणि त्याचं हे छोटंसं का होईना रोपटं आहे, अर्थ आहे आणि खरंच महिलांचा इथे जो उत्साह आहे तो बघून खूप छान वाटलं. म्हणजे की महिला डिसअपॉइंट होतात, म्हणजे एखादा व्यवसाय आपण नवीन सुरू करतो तेव्हा जर मागणी चांगल्या प्रकारात मिळाली नाही, आपला मालाचा खप झाला नाही किंवा काय, तर अशा वेळेस तणावामध्ये जातात की अरे यार आपण इतकं चांगलं सुरुवात करतो आणि होत नाही. पण कुणी हिरमुसून न जाता त्या त्या वेळेस म्हणजे कुठलीही गोष्ट झाली तरी फेस करण्याची एक ताकद पाहिजे आणि ती नेहमी त्यांनी फेस करायला पाहिजे की एक ना एक दिवस यश हा पुढच्या पलीकडे असतोच, म्हणजे एक टप्पा असतो, तो यश असतोच.
परिणीता सोशल फाउंडेशनने खूप चांगला आता इथे पनवेलमध्ये प्रोग्राम अरेंज केलेला आहे. सर्व महिलांसाठी खूप लाभदायक आहे ही गोष्ट आणि त्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडनं, साक्षी मॅडमकडनं असे काम घडत राहो. महिलांसाठी खूप सारे असे छोटे छोटे का ना होईना स्टॉल, आता ते खूप सारे प्रकारचे तिथे प्रोडक्ट्स विकण्यासाठी खूप फार कमी कॉस्टमध्ये आहे, तुम्ही त्याचा चांगल्या पद्धतीने लाभ घेऊ शकता. आणि आपण एखाद्या मॉलमध्ये जातो तर ती एखादी गोष्ट आपण तिथे आता खूप सारे प्रोडक्ट्स आहेत, तर मॉलमध्ये गेल्यावरती आपण ती 2000 5000ची घेतो, पण इथे साक्षी मॅडमनी 2000च्या आत 1000, 500, 100 रुपयापासून प्रोडक्ट अवेलेबल करून दिलेले आहेत.
नमस्कार, मी साक्षी सागवेकर, परिणीताची संस्थापिका. परिणीता सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हे आपलं 17वं एक्झिबिशन आहे पनवेलमध्ये आयोजित केलेलं. याला महिला उद्योजिका आमच्या ज्या आहेत त्यांनी इथे विविध प्रकारचे स्टॉल लावले आहेत. तर मी पनवेलकर वासियांना आवाहन करते की सर्वांनी इथे येऊन या स्टॉलना व्हिजिट द्या, कारण या महिला उद्योजिका आहेत, या खूप मेहनत करत असतात आणि घर सांभाळून एक महिला आपला बिझनेस वाढवते. तर त्यांच्या या बिझनेसला आणि त्यांच्या या मेहंदीला, तर तुम्ही इथे येऊन खरेदी केलात, बाहेरून घ्यायच्याऐवजी तुम्ही या महिलांकडून घ्या असं मी सर्वांना आवाहन करेन. आणि या महिलांनी काही ऑफरसुद्धा लावलेल्या आहेत, म्हणजे लिटरली त्यांनी 1000ला 4 टी शर्ट्स ब्रँडेड आहेत तरीसुद्धा त्यांनी ऑफर लावल्या आहेत. कर्टन्स आहेत 1000ला 4, अशा पद्धतीने काही वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी स्कीमसुद्धा इथे लावलेल्या आहेत. तर मी सर्व पनवेलकरवासियांना आवाहन करते की त्यांनी इथे येऊन एक्झिबिशनला नक्की व्हिजिट करा. इथे प्रॉपर्टीपासून सगळ्याचे स्टॉल लागलेले आहेत, तर तुम्ही इथे येऊन तुमच्या स्वप्नातलं घरसुद्धा घेऊ शकता. अगदी कारपेक्षाही कमी किमतीमध्ये याचा EMI आहे. तुम्ही नक्की येऊन इथे व्हिजिट करा आणि याविषयी सगळं माहिती जाणून घ्या.